विनाकारणच आपण न्यूनगंडाने ग्रासलेलो असतो. न्यूनगंडाची भावना जेव्हा आपल्यामध्ये येते त्यावेळेला आपण चोवीस तास एका ओझ्याखाली असतो, अस्वस्थ असतो. मनातून आपण आनंदी राहूच शकत नाही. मोकळेपणाने आपण नाही जगू शकत. आज आपल्या आयुष्यामध्ये दुःख आहे किंवा जर आपण कॉम्प्लेक्समुळे ग्रासलेलो आहोत, इतरांकडे बघून आपल्याला कसं तरी होतंय, मी हे करू शकत नाही असं वाटतंय, तर त्याचे जबाबदार आपणच आहोत. ह्या ज्या भावना आहेत या मनामध्ये आपण आणलेल्या आहेत आणि मग आपण तसे घडत गेलेलो आहोत. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला न्यूनगंडापासून दूर व्हावं लागेल. कसं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी मन आहे हे पुस्तक वाचत असताना मला कॉम्प्लेक्सचा खरा अर्थ कळाला. तुम्हाला माहिती आहे, आपण कसे आहोत हे जर आपण मान्य केलं नाही, मी काय आहे, मी कोण आहे, मी काय करू शकते हे जर आपल्याला माहितीच नसेल तर शंभर टक्के आपल्याला इतरांकडे बघून कॉम्प्लेक्स येतो. आपल्याकडे काय आहे, आपण काय वेगळ्या पद्धतीने करू शकतो हे जर आपल्याला परफेक्ट माहिती असेल आणि त्यावरती आपण सातत्याने काम करत असू तर आपल्याला कधीच कॉम्प्लेक्स येणार नाही. न्यूनगंड आपल्याला कधीच सतावणार नाही. सर्वात आधी तर आपण तक्रार करणं सोडून देऊयात. म्हणजे बघा, निसर्गाकडून काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात. प्रत्येक झाड हे वेगळं आहे, प्रत्येक फूल हे वेगळं आहे. मोगरा हा मोगरासारखा दरवळतो, गुलाब हा गुलाबासारखा छान उमलतो. चंद्र वेगळा आहे, सूर्य वेगळा आहे, पाण्याला त्याच्या रंगाविषयी तक्रार नाहीये, आभाळाला तक्रार नाहीये. मग आपण आपल्याबद्दल का तक्रार करतोय? चंद्राला कधी सूर्यासारखं नाही होऊ वाटत, मग आपल्याला काय इतरांसारखं व्हायचंय? निसर्गातली प्रत्येक गोष्ट ही खूप वेगळी आहे आणि तरीही ती किती सुंदर आहे. आपल्याला निसर्गामध्ये गेल्यावर छानच वाटतं. का? तर निसर्ग स्वतःला मान्य करतो जसा आहे तसा. आणि म्हणूनच जेव्हा आपण स्वतःला आपण जसे आहोत तसे मान्य करणार आहोत, आपण आपल्यातलं वेगळेपण ओळखून स्वतःला मान्य करणार आहोत, त्यावेळेला आपल्या सानिध्यात आल्यावर आपल्याला सुद्धा छान वाटणार आहे आणि लोकांना सुद्धा छानच वाटणार आहे. बघा, गुलाबाचं फूल असं कधी म्हणेल का की मला काटे आहेत, मला काही माझं रूप मान्यच नाहीये, मला मोगऱ्यासारखं व्हायचंय, लोकांना मला छान अलगद उचलून अ, घेता आलं पाहिजे, काटे असल्यामुळे लोकांना माझा त्रास होतो, त्यामुळे ते माझ्याजवळ येणार नाहीत. असं कितीही जरी गुलाबाच्या मनात आलं तरी त्याचं सौंदर्य दडून राहणार आहे का? नाही ना. ते आपल्याला दिसतंय, आपण ते मान्य करतोय. त्यामुळे आपल्यामध्ये काय वेगळेपण आहे हे समोरच्याला दिसतंय, पण त्याला ते मान्य करून देण्यासाठी आपल्याला आधी ते स्वतःला मान्य केलं पाहिजे.
सतत जर आपण आपल्यातल्या नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देणार आहोत, इतरांसारखं मलाही व्हायचं आहे असा विचार करणार आहोत, तर आपण एक ना धड बाराभर चिंध्या करणार आहोत. एकदा हे करून बघूयात, एकदा ते करून बघूयात, यातच आपला सगळा वेळ जाणार आहे. त्यापेक्षा शांत बसून मी कशी आहे, मी कसा आहे याचा जेव्हा आपण विचार करू, त्याच वेळेला आपल्यातलं वेगळेपण जे आहे ते आपण मान्य करू शकणार आहे, आपण ते शोधू शकणार आहे. बऱ्याचदा असंही होतं की आपल्या मनामध्ये असंतोष निर्माण होतो किंवा आपण स्वतःचं कंपॅरिझन इतरांशी करतो. त्यावेळेला आपल्या आजूबाजूचं वातावरणसुद्धा तसं असतं. म्हणजे बघा, काही लोक आपली तुलना इतरांसोबत करत असतात. ते असे आहेत, मग तू पण हे करू शकशील, तू पण असं करून का नाही बघत आहे, किंवा तिने असं केलं मग तू सुद्धा केलं पाहिजेस. असं बऱ्याचदा आजूबाजूच्या लोकांकडून आपल्याला, आपल्या जवळच्या लोकांकडूनच आपल्याला आपली तुलना झाल्याचं दिसून येतं. मग ही तुलना का होते? ठीक आहे, ते तुलना करतायत ना, पण मग तुमच्याजवळ काय आहे हे जर तुम्ही साध्य केलं, हे जर त्यांना सिद्ध करून दाखवलं, तर मग ते लोक तुमची तुलना करणारच नाहीत. ते लोक तुमचं उदाहरण इतरांना देतील. मुळात इतरांना उदाहरण देण्यासाठी आपल्याला काहीच करायचं नाहीये. आपल्याला फक्त आपल्या डिसिजन्सवरती, आपल्या मतांवरती, आपल्या वेगळेपणावरती ठाम राहायचं आहे. वेळ लागेल, पेशन्स ठेवावा लागेल, पण जे आपल्यामध्ये आहे ते सिद्ध करून दाखवण्यासाठी आपल्याला सातत्याने त्यावरती काम करावं लागेल. अगदी लहानपणापासूनच आपण हे ऐकतो की शाळेमध्ये समजा भावंड एका एकाच शाळेत असतील, तर मग तिथे असं म्हटलं जातं की बघ तुझा भाऊ किती अभ्यास करतो, तू करतच नाहीस. किंवा मग अ, घरामध्ये सुनासुनांमध्ये तुलना केली जाते, ऑफिसेसमध्ये तुलना केली जाते. आपल्या आजूबाजूचं वातावरणच तसं आहे हे मी शंभर टक्के मान्य करते. आणि म्हणून कुठेतरी आपल्या मनावरती सुद्धा ते बिंबलं गेलंय. आपण सुद्धा अ, इतरांकडे बघून हां, मला तसं त्याच्यासारखं व्हायचं आहे असा विचार करतो. मग त्यासाठी सर्वात आधी आपण स्वतः इतरांसोबत आपली तुलना करायची नाहीये. आणि जर आपण आपल्या मुलांच्या बाबतीत, आपण आपल्या कुटुंबियांच्या बाबतीत असं करत असू, आपण जर त्यांची तुलना इतरांसोबत करत असू, आपण आपल्या मुलांची तुलना इतरांसोबत करत असू, तर सर्वात आधी आपल्याला ते करणं बंद करायचं आहे. स्वतःमध्ये सुद्धा आपल्याला बदल घडवायचे आहेत. आपल्याला इतरांसोबत आपली तुलना करायची नाहीच आहे, पण आपण इतरांसोबत जर हे करत असू, इतरांची तुलना दुसऱ्या कोणासोबत जर आपण करत असू, तर शंभर टक्के आपल्याला हे थांबवलं पाहिजे. जसं आपल्याला आपलं आपण कोण आहोत हे ओळखायचं आहे, आपलं वेगळेपण ओळखायचं आहे, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या कुटुंबियांचं सुद्धा वेगळेपण ओळखायचं आहे. आपल्याला इतरांची तुलना कोणाशी करायची नाहीये. सर्वात आधी आपण हे लक्षात घेऊयात की कोणीही वाईट नाहीये, कोणीही श्रेष्ठ नाहीये, कोणीही तुच्छ नाहीये.
फक्त प्रत्येकजण हा वेगळा आहे. मग संपूर्ण सृष्टीमध्ये अगदी निसर्गातल्या गोष्टी असतील किंवा मग आपण मनुष्य माणूस असो, आपण प्रत्येकच जण खूप वेगळे बनलेलो आहोत. आपण प्रत्येकच जण एकच गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो किंवा आपण अनेक गोष्टी वेगवेगळ्या करू शकतो. आपल्याला असं वाटतं की मला खूप पैसे कमवायचे आहेत, मला खूप छान आयुष्य जगायचं आहे. मग हे जर वाटत असतं तर हे वाटत असताना त्याच्या जोडीला जो आपला विचार येतो मनामध्ये की मग मला बदलायची गरज आहे, मला माझं मूळ स्वरूप जर मी बदललं तर मी त्यांच्यासारखा होईन आणि मी त्यांच्यासारखे पैसे कमावेन, असं करू नका. तुमचं जे मूळ रूप आहे त्याला पकडून तुम्ही मोठे व्हा. मग ते तुमचं मूळ रूप काय आहे, तुम्ही काय चांगलं करू शकता ते शोधा, त्याचा शोध घ्या. अगदी शंभर टक्के आपण जसे आहोत तसे वागायला लागलोत तर मग तिथे आपल्याला जास्त प्रगती करणं सोपं जातं. जर आपल्याला आपलं सगळं मूळ रूप बदलायचं आहे, आपल्याला इतरांसारखं करायचं आहे, तर मग आधी आपल्याला ते शिकावं लागणार आहे. तिथं आपल्याला खूप एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत आणि त्यामध्ये यश मिळेल की नाही माहिती नाही, कारण प्रत्येकाची शैली वेगळी आहे, प्रत्येकाचं काम वेगळं आहे, प्रत्येकाची बोलण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाकडे असलेलं ज्ञान वेगळं आहे. त्यामुळे ते शिकत बसण्यापेक्षा, त्यामध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा जे तुम्ही आहात ते एक्सप्लोर करा, स्वतःला एक्सप्लोर करा आणि मग आपोआपच आपल्या मनातली न्यूनगंडाची भावना आहे ती कमी होताना तुम्हाला दिसेल. जोपर्यंत आपण स्वतःला आहे तसे स्वीकारत नाही तोपर्यंत न्यूनगंडापासून आपली सुटका होणार नाहीये. एखादी कमतरता आपल्यामध्ये शंभर टक्के असेल, पण त्याच्या जोडीला आपण दुसरं काहीतरी खूप छान करत असणार आहोत. ते शोधलं पाहिजे, ते आपण मान्य केलं पाहिजे, ते स्वीकारलं पाहिजे. कधी-कधी आपल्यातले नकारात्मक गुणसुद्धा आपण स्वीकारले पाहिजेत. जर बदलता येत असतील तर बदलले पाहिजेत, पण जर ते बदलता येत नसतील किंवा मुळातच जर ते नकारात्मक नसतील, ते आपल्याला एखादी गोष्ट करता येत नाही ती मान्य करूया, ती स्वीकारूयात की नाही जमणार आहे मला हे, मला नाही करायचंय हे. जे माझ्याकडे आहे, जे मी चांगलं करू शकते तेच मला करायचं आहे आणि मी तेच करणार. सगळेजण ते करतायत म्हणून मी त्याच्या मागे धावणार नाही, नाही जमत आहे मला ते, हे आनंदाने स्वीकारूयात ना. पण त्यापेक्षा मला काहीतरी जमतंय ना याचा आनंद आपण मानून घेऊयात, त्याचं दुःख मानण्यापेक्षा. जितकी जास्त आपण तुलना करणार आहोत तितके जास्त आपण अपयशी होणार आहोत. आयुष्य आपलं आहे, आपल्याला त्याची जबाबदारी घ्यायची आहे, आपल्याला आपल्यातलं वेगळेपण ओळखायचं आहे आणि आपल्या दुःखांचं कारणच हे आहे की कोण काय करतंय, मग ते मला का करता येत नाहीये, ही भावना मनामध्ये घेऊन येणं. ही भावना जाण्यासाठी आधी आपल्याला स्वतःवरती शंका घेणं, स्वतःला कमी समजणं थांबवायचं आहे.
आत्मविश्वासाने आपल्याला वावरायचं आहे, आत्मविश्वासाने आपल्याला प्रत्येक काम करायचं आहे. आपल्याला आपली एक शैली बनवायची आहे, आपल्याला आपलं एक अस्तित्व बनवायचं आहे. आपण कोण आहोत, आपण कसे आहोत, आपण कसे वागतो, आपण कशा पद्धतीने काम करतो, यामध्ये वेगळेपण आपण आपलं शोधलं पाहिजे आणि आपण ते घडवून आणलं पाहिजे. अर्थातच आपण बदललं पाहिजे, आपण प्रगती केली पाहिजे, पण ते जे बदलणं असणार आहे ते आपण ठरवलेलं असणार आहे, ते आपल्या आतून आलेलं असणार आहे, ना की इतरांकडे बघून. चला मग मनातला न्यूनगंड घालवण्यासाठी आधी आपण जसे आहोत तसा स्वतःचा स्वीकार करूयात आणि आपल्याकडे असलेल्या कलागुणांचा वापर करत आयुष्य जगायला सुरुवात करूयात.